मन मृदू होतं, प्रत्येकाचं मन मृदू होतं. कोणी कोणी असं समजतो स्वतःला की मी फार कठोर आहे. याचं कारण ज्या योगे करून मृदू विचार येतील असं काही, अशी विचाराची दिशाच बदललेली नसते म्हणून असतं. एका व्यक्तीच्या ठिकाणी सगळे भाव उद्भवू शकतात, पण संतांकडे जर गेलं तर संतांचा उपदेश, आपल्यावर केलेली कृपा, आपली प्रथम भेट किंवा अनुग्रहाची वेळ आपली होती तो दिवस, त्यावेळचं त्यांचं रूप, त्यांचं बोलणं, त्यांचं हितकर बोलणं, याचं स्मरण करत जर संतांकडे गेलं तर चित्त हळूवार होईल. तर सत्संग हा खऱ्या अर्थाने सत्संग.